नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मिटकॉन प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी आहोत. या ठिकाणी परिचारिका दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबतचा लवकरच व्हिडिओ आपण पाहणार आहोत.
ACG company आणि मिटकॉन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण विविध कौशल्यावर आधारित प्रशिक्षण कार्यक्रमांचं आयोजन गेली 9 वर्ष आपण करत आलेलो आहोत. या गेलेल्या 9 वर्षामुळं माझ्या आयुष्याची यशाची 9 वर्ष वाढवल्यात. यामुळं की हे काम करताना जो आनंद मिळाला, जो मिळतो आहे, तो खूप काही प्रेरणा आयुष्य जगण्यासाठी देतो आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण गेली 9-10 वर्ष हा सगळा उपक्रम ACGच्या माध्यमातून मिटकॉनच्या सहकार्यानं जे काही राबवतो आहोत याचा प्रमुख अधिकारी म्हणून मी काम करतो आहे. आजही मला तुमच्याकडे येताना, तुमच्याबरोबर संवाद साधताना आणि तुम्ही जे काही कौशल्यावर आधारित प्रशिक्षण घेऊन तुमच्या कुटुंबाला हातभार लावता आहात, गावाला हातभार लावता आहात, राज्याला हातभार लावता आहात, देशाला हातभार लावता आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजातल्या रंजल्या गांजल्या पीडित निडीत लोकांना मनापासून मदत करण्याचा प्रयत्न करत आहात, ही माझ्यासाठी, ACG कंपनीसाठी आणि मिटकॉनसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि हा अभिमान उराशी बाळगून दररोज काम करत असताना मिळणारा आनंद हा खूप काही देऊन जातो. तो भोसले सरांनी सांगितल्याप्रमाणे तो पैशापेक्षा खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. आज आपण जागतिक नर्सिंग डे, जागतिक परिचारिका दिन साजरा करत असताना, सेलिब्रेट करत असताना तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह, तुमच्या चेहऱ्यावरचा असा अपरिमित असा जो कॉन्फिडन्स जाणवतो, आत्मविश्वास जाणवतो, तो आत्मविश्वास पाहिल्यानंतर असं वाटतं की या जगामध्ये येऊन आम्ही काय केलं तर या मुलांना घडवण्याचा प्रयत्न केला आणि आमची मुलं घडली. याच्यापेक्षा वेगळं या जगामध्ये आम्हाला काही नको आहे, एवढंच पुरेसं आहे. पौर्णिमा बोलत असताना, वैष्णवी बोलत असताना, सांगत असताना आज तुम्ही ग्रामीण भागातल्या एका खेड्यामधून बाहेर येऊन ज्यावेळेस तुम्ही 15,000 रुपये कमवू शकता, ते तुमचे आज 15,000 रुपये असतील, भविष्यामध्ये 20,000 रुपये असतील, 25,000 रुपये असतील, 50,000 रुपये असतील आणि याच्यातून तुम्हाला खूप चांगली आर्थिक भरभराट तुमच्या कुटुंबाची होईल. पण त्या आर्थिक भरभराटीबरोबर तुमच्या समाजाची जी भरभराट होईल ती खूप मोठी असते. एखादी जखम भळभळत असताना, त्याला वेदना होत असताना ज्यावेळेस तुम्ही जाता, ती जखम स्वच्छ करता आणि त्याच्यानंतर त्याला आयोडेक्स जो काही मलम लावायचा तो लावता आणि त्याच्यानंतर तिथं असा हवेचा एक झुळूक आल्यानंतर त्याला तो एक गारवा त्या जखमेमध्ये जाणवल्यानंतर त्याला जो आनंद होतो तो आपल्याला कुठंच पैशामध्ये मोजता येत नाही.
ज्यावेळी एखाद्या महिलेचा हात, ज्यावेळेस पौर्णिमा सांगत होती की आम्ही जगताना आणि मरताना ज्यावेळेस रुग्णाच्या सोबत असतो त्यावेळेस त्याला कुणीतरी हात द्यावा अशी इच्छा असते आणि कुणीच नसतं, त्यावेळेस तुम्ही जो हात देता तो हात हजारो करोडो रुपयापेक्षा कितीतरी मोठा असतो. आणि हा हात देण्याचा काम तुम्ही समाजामध्ये करता आहात. मला निश्चित आनंद आहे. तुम्हाला काही आकडेवारी जर मी सांगितलं ना ACG आणि मिटकॉननी केलेल्या कामाची, शिंदे सर आज पत्रकार महोदय इथं आहेत, आज त्यांनी खूप जग जवळून पाहिलेलं आहे, खूप जवळून समाजातल्या घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना पाहिलेल्या आहेत. मी तुम्हाला ACG आणि मिटकॉननी केलेली या 10 वर्षातली एक घटना सांगू इच्छितो. आम्ही जसं मावळ तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये काम करतो तसं खंडाळा तालुक्यामध्ये शिरवळमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये काम करतो, तसंच आम्ही डहाणू तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये काम करतो. या 2-3 ठिकाणी आम्ही जे काही काम करतो तिथं आतापर्यंत आम्ही जवळजवळ 8,000 तरुण मुलांना मुलींना वेगवेगळ्या ठिकाणी जॉबला लावलं. कित्येक मुलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करून देण्यामध्ये मदत केलेली आहे. त्यांना शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून त्यांना मदत करायचा प्रयत्न केला. तुम्ही कदाचित गेल्या वेळच्या एका कार्यक्रमाला असाल तर एका ताईला आपण 21 लाख रुपयाचा चेक आम्ही महाराष्ट्राच्या शासनाच्या योजनेच्या माध्यमातून दिला होता. तुम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार असाल. त्या 21 लाखामध्ये जवळजवळ 20-22 लाखामध्ये 35% सबसिडी दिली होती, म्हणजे जवळजवळ 7 ते 8 लाख रुपयाची सबसिडी दिली होती मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या माध्यमातून. कित्येक महिलांना आपण त्यांचा उद्योग आधार काढायला मदत केली, काही महिलांना आपण शॉप ॲक्ट काढायला मदत केली, काही महिलांना मुलांना आपण त्यांच्या उद्योग व्यवसायाला भांडवल निर्मितीसाठी मदत केली, काहींना आपण शॉप स्किलसाठी मदत केली, काहींना आपण मार्केटिंगसाठी मदत केली, काहींना आपण जॉबसाठी मदत केली. अशा वेगवेगळे काम करत असताना मी तुम्हाला सांगतो, या ज्या 8 ते 9 हजार मुलांना आपण जे प्रशिक्षण दिलेलं आहे त्या मुलांना नीट ऐका मी काय सांगतोय ती, त्या मुलांना दर महिन्याला 7 ते 8 कोटी रुपयाचा पगार देतो. 7 ते 8 कोटी रुपये महिना. आपण ACG आणि मिटकॉनच्या माध्यमातून काय केलं असेल तर ग्रामीण भागातल्या या छोट्या छोट्या कुटुंबांमध्ये दर महिन्याला 7 ते 8 कोटी रुपये त्यांच्या कुटुंबामध्ये येतील याच्यासाठीच कौशल्यावर आधारित प्रशिक्षण. वर्षाचा जर हिशोब काढला तर जवळजवळ 80 ते 100 कोटी रुपये ACG आणि मिटकॉन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवलेल्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या गोरगरिबांच्या घरामध्ये येतात. 80 ते 100 कोटी रुपये.
हा एवढा मोठा बदल, हा एवढा मोठा चेंज, हा एवढा मोठं परिवर्तन, एवढं मोठं ट्रान्सफॉर्मेशन हे करायला आपण ACG आणि मिटकॉनच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नाला सगळ्यात मोठा हातभार कोणी लावलेला आहे, तर हा हातभार लावलेला आहे तुम्ही सगळे. तुम्ही सगळेजण इथं आलात, कुणा आनंद वाटला. खरं तर एका मोठ्या भावाप्रमाणे, एका बापाप्रमाणे मला खूप वाटलं त्या दिवशी, जसं डोक्यावर हात फिरवावा माझ्या मुलीप्रमाणे तिला सांगावं की दीदी मला फार आनंद होतो आज. ती म्हटली सर मी इथं काम करते, 1.5 वर्ष झालं मी काम करते, मला तिचं नाव आठवत नाही, पण माझ्याकडे आहे मोबाईलमध्ये नाव वगैरे. फार छान वाटलं. अजून एक किस्सा सांगतो मी तुम्हाला. माझ्याबरोबर एकदा महाराष्ट्राचे इंडस्ट्री डिपार्टमेंटचे जॉईंट डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज, मी एकदा ह्याला सांगितलं किस्सा तो. एक जॉईंट डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज माझ्याबरोबर, जो एक कलेक्टर लेवलचा माणूस माझ्या गाडीमध्ये शेजारी बसलाय आणि मी आणि ते आम्ही मुंबईला चाललोय. आणि मुंबईला जात असताना आपल्या तळेगावच्या टोल नाक्यावरती हायवेला आमची गाडी अडवली, म्हणजे ते टोलसाठी गाडी अडवली, पुढं तो बॅरिगेट टाकतात, पुढे बॅरिगेट टाकलं. आमच्या गाडीतून हे म्हणजे आम्ही त्याची जी काही टोल होता तो दिला, टोलची रिसीट पण आम्हाला आली. बघा आपल्या आपल्या ट्रेनिंग सेंटरमधलं उदाहरण, टोल दिला, रिसीट पण आली. आणि रिसीट आल्यानंतर तो जो कोणी टोल घेणारा पोरगा आहे त्याला म्हटलं अरे आम्हाला जाऊ देत ना. मला ड्रायव्हर म्हटलं अरे जाऊ देत ना, झालं की सगळं. नाही म्हटलं एकच मिनिटं थांबा फक्त. म्हणला ठीक आहे. ड्रायव्हर म्हटलं अरे हो पण आम्हाला जायचंय पुढे. आपल्या ट्रेनिंगमध्ये सॉफ्ट स्किलचा ट्रेनिंग घेतलेला पोरगा. मग मला मी म्हटलं अरे असं कसं काय? अरे म्हटलं मी काच खाली घेतली, मी या साईडला बसलो होतो, काच खाली घेतली. अरे म्हटलं दादा जाऊ दे ना आम्हाला, झालं ना. हो म्हटलं सर एकच मिनिटं थांबा ना. म्हटलं काय नाही म्हटलं एक मिनिटं फक्त सर, मी करतो लगेच लगेच ते दांडकं वरती करतो. म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, मी लगेच ते बॅरिगेट वरती करतो, एक मिनिटं थांबा ना सर. अरे म्हटलं थांबतो पण का, आम्हाला जाऊ दे ना, झालं ना आमचं, तू घेतला ना टोल आमचा, जाऊ दे आम्हाला. म्हटलं सर तुम्ही गणेश सर ना? म्हटलं हो मी गणेश सर. सर म्हटला मी इथं जॉबला लागलोय ना तर तुमच्यामुळे लागलोय. अरे म्हटलं राजा काय? म्हटलं तुम्ही तो सॉफ्ट स्किलचं ट्रेनिंग दिलं होतं ना आम्हाला, त्या इंटरव्ह्यूमध्ये मी पास झालो आणि मला त्या IRBनं म्हटला इथं घेतलंय आणि इथं जॉब करतोय आणि सर मला 22,000 रुपये पगार मिळतोय सर. आणि तुम्हाला पाहिल्यानंतर आहे ना मला असं डोळ्यामध्ये साठवलं होतं की तुम्ही गणेश सर आहेत. मला आठवतं तुम्ही लेक्चर द्यायला आला होता, माझ्या शेजारी जे कलेक्टर आईचा माणूस बसला होता, ते म्हटलं गणेश ही तुमची मुलं आहेत का? म्हटलं हो सर. मी नाही ओळखलं त्या मुलांना, कारण इतकी मुलं असतात मला नाही ओळखू आलं, पण त्या मुलांनी ओळखलं. म्हटलं सर thank you, me sir आशीर्वाद घ्यायला खाली उतरू येऊ का? म्हटलं अरे नको, आम्ही गाडीत बसलो ना, आशीर्वाद घ्यायची काय गरज आहे, तू तुझं काम कर. मी तरी पण हात बाहेर काढला, त्यांनी काढला आणि त्याला सेकंड केला आणि त्याला म्हणलं बाळा शुभेच्छा तुला आणि तुझं तू चांगलं काम कर. आणि खूप आनंद वाटला, तुझा चेहरा म्हटला आज मी दिवसभर विसरणार नाही.
मला thank you sir. आणि आम्ही गाडी घेऊन पुढे गेलो. मला सांगा, आयुष्यामध्ये एवढा मोठं समाधान कशात मिळेल? इतकं मोठं समाधान या SG आणि मिटकॉनचं काम करताना आम्हाला दररोज मिळत आहे. आणि त्या यशाचे खरे मानकरी तुम्ही सगळेजण आहात की तुम्ही आज फील्डमध्ये जाऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करता. मी मगाशी वैष्णवीला का कोणाला तरी प्रश्न विचारला सर, बेटा तुला किती पगार मिळतो? तिनं सांगितलं, काय नाव तुझं? वैष्णवी. वैष्णवीनं सांगितलं सर 15,000 रुपये. आज तिच्या या वयामध्ये तिला 15,000 रुपये पगार मिळतो. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, ती तिच्या कुटुंबाला हातभार लावते. तिसरी गोष्ट, मी तिला मगाशी प्रश्न विचारला, काय प्रश्न विचारला मी दुसरा? हा,
हॉस्पिटलमध्ये कुठे?
कुठल्या हॉस्पिटलमध्ये? अजून एक प्रश्न विचारला, कुठला?
किती वर्ष झाले जॉब?
किती वर्ष झाले? अजून एक प्रश्न विचारला,
किती पेशंट हँडल करतो?
किती पेशंट दररोज हँडल करते?
किती पेशंट हँडल करता?
तिनं सांगितलं सर 10 ते 12. आता मला सांगा, एक हिशेब करूयात आपण सगळे मिळून, एक 10 पकडूयात, 10. तुम्ही बाकीचे किती पेशंट हँडल करता जास्तीत जास्त? मला विश्वास नव्हता बसत की त्या चंद्रपूरमधल्या गार्डनमध्ये व्हिडिओ क्लिप पाहताना, व्हिडिओ क्लिप संपतानाचं वाक्य, जीवन में रंग भरने के लिए, जीवन में रंग भरने के लिए कुदरत काफी है, निसर्ग पुरेसा आहे. किती सुंदर. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला पैशाने मिळेल असं नाही, प्रत्येक गोष्ट आपल्याला हट्टानंच मिळेल असं नाही, प्रत्येक गोष्ट आपल्याला या जगातली उत्कृष्ट क्वालिटीची मिळते ती निसर्ग. आईचं प्रेम पैशाने मिळेल का? झाडावरच्या पिकलेल्या फळाची मधुरता पैशाने मिळेल काय? आईच्या हाताने केलेली भाकर पैशाने मिळेल, हॉटेलमध्ये मिळेल काय? बाबांनी आपल्यावर केलेलं प्रेम, भावाचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मित्राचं प्रेम पैशाने मिळेल. म्हणून आयुष्यात खऱ्या अर्थानं जर रंग भरायचा असेल तर निसर्ग पुरेसा आहे. आणि हा निसर्ग म्हणजे कोण आहे? या निसर्गातलं पानं, फुलं, पक्षी, प्राणी सगळं जसं आहे तसाच या निसर्गाचा एक भाग आहे माणूस. आणि या माणसाची सेवा करत असताना आपल्याला निसर्गाची सेवा करतानाचाच आनंद आहे. कारण त्या व्यक्तीकडे, त्या माणसाकडे, त्या महिलेकडे, त्या मुलाकडे जो रुग्ण म्हणून आहे, जो पेशंट म्हणून आहे, तो या निसर्गाचा भाग. आणि माणसाची सेवा करण्याचा पगार आपल्याला मिळतोय हा भाग ठीक आहे, पण आपल्याला निसर्गाची सेवा करायची संधी हे लक्षात. आणि ही सेवा करण्यासाठी तुम्ही सर्वजण मनापासूनचा प्रयत्न करताय, याचा मला मनापासूनचा आनंद. मला सगळ्या.